पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानं राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणात मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी कस्पटे कुटुंबियांची त्यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट घेतली. या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी ही आत्महत्या नसून ठरवून केलेली हत्या असल्याचा दावा केलाय. जरांगे यांनी तपास आणि न्याय प्रक्रियेत पारदर्शकता राहावी म्हणून सरकारी वकिलाची नेमणूक करण्याची मागणी केली आहे. या भेटीदरम्यान मनोज जरांगे यांनी सरकारला ठोस कारवाई करण्याची मागणी केली आहे.
की इतकी क्रूर घटना घडून आणली त्यांनी. त्यामुळं कस्पटे कुटुंबाच्या त्यांच्यासोबत आहेत आम्ही, त्यांच्या दुःखात पण सहभागी आहेत. त्यांना जिथं जिथं मदत लागणार आहे ती पूर्ण ताकदीनं या राज्यातले सगळेच बांधव, सगळेच जनता त्यांच्या सोबत आहे. परंतु काय आहे बरं का, हे मॅटरमध्ये स्पष्ट दिसून येत आहे की 5 आरोपी आहेत आणि आणखीन 2 का काय फरार आहेत, आणखी हा 1 का 2 आणखीन फरार आहेत. म्हणजे हे तर एकतर सामूहिक कट आहे, ही 100% हा सामूहिक कट रचून ही हत्या आहे, ही आत्महत्या नाही आहे असं कुटुंबाचं पण म्हणणं आहे आणि प्रथमदर्शनी तसं दिसतंय पण की ती हत्या नसून, आत्महत्या नसून ती हत्या आहे, कारण त्यांच्या अंगावरती प्रचंड वळ आहे असे फोटोमध्ये सुद्धा आता दिसलंय आणि बघितलंय पण.